माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जे सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवली होती, त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचा इतिवृत्तासह आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला एक रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक चौदा क ही जागा आहे ती ओबीसीसाठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि चौदा ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्र प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि त्या सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा ज्या एस्पेशली ओबीसीच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सोडतीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत मग जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्याचा ही पूर्ण प्रक्रिया बऱ्याच जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहेत, तर या या प्रक्रियेबाबत जी काही रिवाईज सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता. हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोग त्याच्यावर निर्णय घेईल आणि मग फायनली ते अंतिम होऊन प्रभाग रचना आपल्या गॅझेटमध्ये पब्लिश होईल.